नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार आठ जुलै दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. सध्या मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा म्हणजेच मान्सून ट्रफ हा आपल्या जागेवरच असल्यामुळे दक्षिण पश्चिम बंगाल आणि शेजारच्या भागात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे पावसाला पोषक वातावरण तयार होऊन आज दुपारनंतर आणि रात्रीला कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर प्रामुख्याने कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे अशी शक्यता असून आज आणि उद्या पाऊस फक्त दोन दिवस हे राहणार असं आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी अंशतः ढगाळ हवामानासह हवामान कोरडे राहील. तर काही भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी पडतील. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.